नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर आम्ही जिथे राहतो ना तिथे एक रेल्वे स्टेशन आहे आणि तिथेच यात्रा भरलेली होती. आणि तुम्हाला तर माहिती आहे यात्रा म्हणजे तर <laughs> आपण लहानपणी पण किती सारे एन्जॉय केलेलं आहे. तर मीही ऑफिसवरून येताना मी लांबूनच बघितलेलं, तिथे मला किचनसाठी काही सामान दिसलेलं, तर माझी खूप इच्छा होती जाण्याची. तर म्हटलं आपण सॅटर्डे संडे जाऊया. तर मग मी माझ्या हजबंडला बोलले की आपण जाऊया, पण त्या दिवशी खूप पाऊस होता, तर ते बोलले मला की नको जायला, हे सर्व शॉप्स बंद असतील. पण मी म्हटलं नाही नाही आपण जाऊच या, कारण मला खूप एक्साइटमेंट होती. तर म्हटलं मग आम्ही गेलेलो तिथे. तर खरंच खूप सारे शॉप्स बंद होते. इवन मला ब्रेक डान्समध्ये बसायचं होतं, ते सुद्धा बंद होतं. पाळणा वगैरे पण आहे तिथे, पण पाऊस असल्यामुळे ते सगळं बंद केलेलं होतं, कारण खूप आत म्हणजे जास्त लोकं नव्हते येत ना, तर मग त्यांनी ते बंद करून ठेवलेले. तर मग हेच मी थोडंफार शूट केलं आहे तुमच्यासाठी, जे जे शॉप्स ओपन होते. तर हे सगळे सामान होते डिनर सेटचं वगैरे, पॉट्स होते. आणि लाकडी सामानमध्ये पण आपले जे रेग्युलर चम्मच वगैरे असतात भाजी वगैरे बनवण्यासाठी ते होते, पोळपाट वगैरे होते. परत आपलं लाटणं वगैरे जे असतं, तुमच्याकडे काय म्हणतं मला सांगा, बेलन वगैरे पण म्हणतं I think, तर ते वगैरे अवेलेबल होते. परत आपला जो मसाला बॉक्स असतो ना, तर मसाला वगैरे ठेवण्यासाठी लाकडीमध्ये, तर तो पण तिथे अवेलेबल होता. परत देवारा वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर देवाराही होता. आणि तसंच जे आपलं बे मसाला वगैरे कुटायचं जे असतं तर तेही तिथे होतं. आणि खूप शोच्या वस्तू पण होत्या लाकडीमधल्या. परत जर तुमच्याकडे एखादा ग्रंथ असेल किंवा मग भगवद्गीता असेल तर ते ठेवण्यासाठीही तिथे अवेलेबल होतं. तर असं खूप छान होतं. जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर मला नक्कीच कळवा कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला तिथे लोकेशन सांगेल. तर तुम्ही बघू शकता खूप छान छान होते लाकडी वस्तू. तुम्हालाही आठवत असेल ना की आपण जेव्हा लहान होतो तेव्हा मम्मी पप्पांसोबत असं मस्त यात्रेला जायचो, मस्त एन्जॉय करायचो, पाळण्यात बसायचो, ब्रेक डान्समध्ये बसायचो, मस्त खायचो प्यायचो, मस्त शॉपिंग करायचो. तर तेच मला दिवस म्हटलं तेच आपण परत जगूयात, कारण आपण जसं जसं मोठं होत जातो ना तशा तशा ह्या गोष्टी कुठेतरी सुटत जातात. तर म्हटलं परत बालपण जगूया, तर मग त्यासाठीच म्हटलं गेलेलो. आणि ते इयरिंग्स होते लाकडीमधले, खूप छान होते की जे लेडीजला खूपच आवडतात, तर तेही मी थोडं शूट केलं आहे. आणि ते जे खाली दिसतंय ना ते पाट वगैरे आहेत जे आपले पूजेसाठी वगैरे लागतात. आणि थोडंसं लाकडीमध्ये डेकोरेशनचं पण आहेत, तर ते मी पूर्ण नाही केले. आणि जर तुम्हाला लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्या स्टोरी बुक्स आहेत, परत स्टडी बुक्स आहेत, परत मोठ्या लोकांसाठीही आपले जे नॉवेल्स वगैरे असतात तेही तिथे अवेलेबल आहेत. परत ड्रेसेस वगैरे आहेत लेडीजसाठी. परत अजून जे आपलं किचनचं रे रेग्युलर सामान जे प्लास्टिक असो किंवा स्टील असो तर त्याचेही त्यांनी दुकान लावलेले. तर मला नक्कीच करा, आणि जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा. आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लोकेशन हवी असेल तर तीही सांगा, मी लोकेशन सांगेल तुम्हाला ही कुठे आहेत. तर मग चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.